नमस्कार. सोमवारी आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा त्याच्या सोळा कलांमध्ये असतो आणि चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. त्यामुळेच या दिवशी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहेत. या दिवशी काही उपाय केल्याने माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. तर सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला या एका झाडाला नक्की स्पर्श करा. घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य नष्ट होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. घरामध्ये अखंड माता लक्ष्मी वास करेल. तर असं कोणतं झाड आहे त्याला स्पर्श करायचा आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून या दिवशी लक्ष्मीच्या मंत्रांचे, स्तोत्रांचे पठण आवर्जून करावे. या दिवशी कनकधारा स्तोत्राचे देखील पठण करावे. त्यासोबतच ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप देखील आवर्जून करावा. त्याबरोबरच विष्णुदेवतांची देखील या दिवशी पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण माता लक्ष्मी तेव्हाच प्रसन्न होते जेव्हा भगवान विष्णूंची आपण विधिवत पूजा करत असतो, त्यांची सेवा करत असतो. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे आणि विष्णू सहस्त्रनामाचे देखील पठण करायचे आहे, व्यंकटेश स्तोत्रांचे पठण करायचे आहे. तर या सेवा तुम्ही आवर्जून करा. त्यासोबतच या दिवशी चंद्रदेवताला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. त्यामुळे धार्मिक प्रथेनुसार चंद्राच्या प्रकाशात खीर, मसाले दूध ठेवले आणि ते पिले तर तुमचे आरोग्य उत्तम राहते. याचे कारण म्हणजे असे केल्याने चंद्राचा प्रकाश दुधावर पडतो, त्यात औषधी गुणधर्म प्राप्त होतात अशी मान्यता आहे आणि हे दूध पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. चंद्र हा मनांचा, भावनांचा कारक असल्यामुळे मानसिक तणाव देखील पूर्णतः दूर होतो. कोणत्याही मानसिक आजारापासून देखील तुम्हाला आराम मिळतो. त्यामुळे या दिवशी आवर्जून दुधाचा नैवेद्य चंद्रदेवताला, लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. याशिवाय कोजागिरीला भगवान विष्णू, माता लक्ष्मीची पूजेसोबतच काही प्रभावी उपाय देखील करायचे असतात. त्यामुळे तुमच्या मनोकामना देखील लवकरात लवकर पूर्ण होत असतात. वर्षभरामध्ये बारा पौर्णिमा येत असतात आणि प्रत्येक पौर्णिमेचे आपले एक खास वैशिष्ट्य असते. तसेच कोजागिरी पौर्णिमेला चंद्र तेजस्वी असतो. या दिवसाची प्रत्येकजण आतुरतेने वाट पाहत असतो. नवरात्राची सांगता झाल्यानंतर देवी झोपत असते आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी उठते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे. आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात आणि त्यालाच शरद पौर्णिमा असे देखील म्हणतात. हिंदू पंचांगानुसार आश्विन महिन्यात पौर्णिमा ही सहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी संपणार आहे. पण उदयतिथीनुसार ही पौर्णिमा सहा ऑक्टोबर रोजीच साजरी केली जाणार आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीचा शुभ मुहूर्त म्हणजे यावेळेतच तुम्हाला माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची, कुबेर देवतांची, त्याचबरोबर गणपती बाप्पा आणि चंद्रदेवतांची, इंद्राची यांची सर्वांचीच पूजा करायची असते. तर त्याचा शुभ मुहूर्त आहे सहा ऑक्टोबर रोजी रात्री रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सात ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. कोजागिरी पूजेसाठी एकोणपन्नास मिनिटांचा अत्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. कोजागिरी पौर्णिमेला अनेक ठिकाणी देवी लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. ही पूजा विशेष मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार ही पूजा केल्याने कर्जमुक्त होण्यास मदत होते. तुमच्यावर काही कर्ज असेल तर ते पूर्णतः नष्ट होईल. तसेच धनसंपत्ती, ऐश्वर प्राप्ती होणार असते. त्याबरोबरच या दिवशी श्रीसूक्त, विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले जाते, आवर्जून करावे. या दिवशी रात्री जागरण करत असतात, कारण माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये पृथ्वीवर आपल्या अवतीभोवतीच वास करत असते आणि म्हणूनच या दिवशी तुम्ही जागरण करत असताना को जागृती, कोजागिरीचा अर्थच असा आहे की कोण जागे आहे, को जागृती. तर हे बघण्यासाठी माता लक्ष्मी जर आपल्या आजूबाजूला असेल तर आपण तिची सेवा, साधना, मंत्रजप आवर्जून करायला हवा. तर आपण पूजेपर्यंत जो आपल्याला वेळ असतो त्यावेळी तुम्ही आवर्जून विष्णू सहस्त्रनाम, श्रीसूक्त याचे पठण करा. लक्ष्मी चालिसा, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र याचे आवर्जून पठण करावे. कनकधारा स्तोत्राचे देखील पठण आवर्जून करावे. तर आत्ता तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरात कधीही करायचा आहे. जेव्हा तुम्हाला शक्य असेल त्यावेळी तुम्ही या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने माता लक्ष्मीचे तुमच्यावर कायम आशीर्वाद प्राप्त राहतील. या झाडाला स्पर्श केल्याने तुमच्या घरात कधीही धनसंपत्ती कमी पडणार नाही, कारण साक्षात माता लक्ष्मी या झाडामध्ये वास करत असते आणि म्हणूनच या दिवशी या झाडाची पूजा करण्याला महत्त्व आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा आलेला पैसा घरात टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा घराच्या बाहेर जात असेल, त्यासोबतच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद असतील, तुम्ही खूप कष्ट मेहनत करून जो पैसा घरात आणला तो आजारपणात किंवा कोणत्याही कारणाने घराच्या बाहेर जातोय किंवा खूप कष्ट मेहनत करून हवा तेवढा पैसा मिळत नाही, अशा अनेक समस्या असतील. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहिल्याने आपल्या घरामध्ये अमाप संपत्ती प्राप्त होत असते. तर माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला असे काही उपाय करणे खूप महत्त्वाचे ठरते.
तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडेसे गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे थोडीशी चिमूटभर हळद तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकावी. देवघरातील देवांची विधिवत पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय आत्ता सांगत आहे तो उपाय तुम्ही संध्याकाळी केला तर अजूनच प्रभावी ठरेल, कारण पौर्णिमा ही बारा वाजता सुरू होणार आहे. म्हणून तुम्ही हा उपाय संध्याकाळी चार नंतर किंवा पाच, साडेपाच, सहाला कधीही केला तरी उत्तम ठरेल. परंतु ज्यांना रात्री करणे शक्य नसेल त्यांनी सकाळी केला तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तर मातीची पंती घ्या किंवा तुमच्याकडे पितळाची, तांब्याची, चांदीची कोणतीही निरंजन असेल तर ती देखील घेऊ शकता. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे तूप टाकायचे आहे. तुपाच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, म्हणून दिव्यामध्ये तूपच घालायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे. फुलवातीला थोडे हळद कुंकू लावायचे आहे. फुलवात नसेल तर तुम्ही दुहेरी कापसाची वात घेऊ शकता आणि तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घेऊ शकता, परंतु असेल तर आवर्जून फुलवात आणि तूप घ्यावे. एक ताट घेऊन त्यामध्ये हा दिवा ठेवायचा आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये एक गुळाचा खडा आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीच्या जवळ जायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ जाऊन दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा तुम्ही वाती दुहेरी कापसाची वात जर घेतलेली असेल तर त्याचं उत्तरेकडे तोंड करावे. फुलवात असेल तर फुलवात तुम्ही लावू शकता. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा असते, म्हणून त्या दिशेला तुम्हाला दिव्याचं तोंड करून ठेवायचं आहे. त्याबरोबरच तुळशीला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहे. जल अर्पण करायचं आहे. तुळशीला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा प्रत्येक प्रदक्षिणाला मंत्र म्हणायचा आहे. असा अकरा वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावे यासाठी कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. आवर्जून तुम्ही तीन वेळेला हे तिथेच बसून वाचावे. त्यानंतर उजव्या हाताचा स्पर्श तुळशीला करायचा आहे आणि डावा हात आपल्या छातीवर ठेवायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे तिथे मागायची आहे. आर्थिक समस्या असतील तर त्या दूर व्हाव्या यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या अजून काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तुमचे सर्व कामे मार्गी लागावे यासाठी प्रार्थना करायची आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणून या दिवशी तुम्ही तुळशीची अशा प्रकारे पूजा केल्याने साक्षात माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. संध्याकाळी आणि सकाळी दोन्हीही वेळेला तुम्हाला तुळशीला एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे आणि हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची काळजी घ्यावी, कारण कोजागिरी पौर्णिमेला रात्री बारा नंतरच देवीची पूजा केली जाते. तुम्हाला मुहूर्त सांगितलेला आहे, त्यावेळेतच देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या वेळेपर्यंत हा दिवा प्रज्वलित केलेला असावा. त्याचबरोबर दुसरे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड.
पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करत असतात. पानांमध्ये माता लक्ष्मी असते. म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या या तिथीवर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावला आणि या झाडाला जल अर्पण केले आणि त्यानंतर या झाडाला तुम्ही स्पर्श केला तर साक्षात भगवान विष्णूंचे, माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. त्यानंतर तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालून डाव्या हाताचा स्पर्श तुमच्या छातीला आणि उजव्या हाताचा स्पर्श तुम्हाला झाडाला करायचा आहे. तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत तिथं व्यक्त करायच्या आहेत. या दिवशी या झाडाला स्पर्श करून तुमची जी काही इच्छा आहे ती व्यक्त केली तर तुमची इच्छा ती लवकर पूर्ण होत असते. तर तुमच्या घराजवळ कुठे पिंपळाचे झाड असेल तर आवर्जून या झाडाला स्पर्श करून यायचं आहे. तुळशीच्या रोपामध्ये आणि पिंपळ झाडामध्ये देखील माता लक्ष्मी दोन्ही ठिकाणी वास करत असते. म्हणून या लक्ष्मीला समर्पित असलेल्या तिथीवर तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.